नमस्कार, सर्वांच्या आवडीचे तर रोजच बनवते. चला तर म्हटलं आज आपल्या आवडीचं काहीतरी बनवूया. सध्या थंडीचे दिवस चालू आहे आणि बाजारात मोठ्या प्रमाणावर स्वस्त आणि ताजे गाजर यायला सुरुवात झाली आहे. इथे मी एक किलो गाजर आणले. साल काढून स्वच्छ धुवून मध्यम आकाराच्या किसणीवर किसून घेतले. मधला पिवळा भाग काढून टाकला. कढईमध्ये तीन ते चार चमचे तूप गरम करून गाजरचा किस घालून दोन तीन मिनिटे मोठ्या गॅसवर हलका रंग बदलेपर्यंत परतून घेतला. यामध्ये दोन छोटी वाटी दूध घालून आटवून घेतले. दूध आटल्यावर आवडीनुसार साखर घातली. थोडा वेळ परतून यामध्ये शंभर ग्रॅम खवा घालून व्यवस्थित मिक्स करून घेतला. दोन तीन मिनिटे हलवा परतून घेतला. सर्वात शेवटी बारीक केलेला सुकामेवा घालून परतून घेतला. मस्तपैकी झटपट रसरशीत गाजरचा हलवा तयार. हा हलवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार गरमागरम किंवा फ्रीजमध्ये ठेवून खाऊ शकता. पण एक सांगू, मला मात्र हा हलवा थंड झाल्यावरच खायला आवडतो. याची चव अप्रतिम लागते.